आणि सांगली जिल्ह्यातील एक अत्यंत आदराचं, ज्येष्ठ काँग्रेस विचाराचं निष्ठावंत व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंची निधनाची बातमी दुर्दैवाने आपणा सर्वांना दोन दिवसापूर्वी समजली. वास्तविक पाहता गेल्या काही दिवसांपासून भाऊ आजारी होते. घरातनं फारसं बाहेर पडणं त्यांना शक्य होत नव्हतं, परंतु त्या परिस्थितीत सुद्धा घरगुती गोष्टी असतील, गावात होणाऱ्या घडामोडी असतील, किंबहुना वर्तमान पत्रातनं जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आणि देशातनं ज्या काही गोष्टी होत आहेत या सगळ्यांची माहिती भाऊ ठेवत होते. खरं तर भाऊंचं निधन म्हणजे आपणा सर्वांना एक फार मोठा धक्का आहे, कारण या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आयुष्यभर खांद्यावर घेऊन सांभाळणारे हे आनंदराव मोहिते भाऊ होते. माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्या भावना, आपल्या आठवणी आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंच्या बाबतीत व्यक्त केलेल्या आहे. या गावचे सुपुत्र म्हणून त्यांनी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म घेतला आणि अंकलखोप या गावाशी त्यांचं नातं जुडलं गेलं. हळूहळू भाऊ शेती, सामाजिक कार्यापासून महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. या परिसरातल्या लोकांचा आशीर्वाद घेत, त्या काळात असणाऱ्या तासगाव तालुक्यातल्या लोकांचा आशीर्वाद घेत त्यांनी पंचायत समितीपासून ते जिल्हा परिषदेमध्ये अकरा वर्ष त्यांनी सभापती आणि अकरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून अत्यंत चांगलं काम केलं. हे काम करत असताना भाऊ नेहमीच गांधीवादी विचाराचे राहिले. खरं सांगायचं म्हणजे तर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये भाऊंची फार एक वेगळी ओळख होती आणि ती संपूर्ण सांगली जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ती लोकांना माहित होती की जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये दिवसभर जिल्हा काँग्रेस कमिटीचं कामकाज करून वेळेप्रसंगी त्या जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये सुद्धा राहण्याची वेळ आली तर तिथल्या एका खोलीमध्ये झोपण्याचं काम सुद्धा आनंदराव मोहिते भाऊंनी केलं. इथं सांगण्यात आलं की हळूहळू जशी साधनं वाढत गेली तसं भाऊंना खरं सुद्धा दुचाकी चार चाकीवर प्रवास करता येत आला असता, परंतु भाऊंना एक सवय होती, तो नाद होता सातत्याने सर्वसामान्य लोकांमध्ये राहायचं, गोरगरिबांमध्ये राहायचं, शेतकऱ्यांबरोबर राहायचं, काँग्रेसच्या विचाराच्या असणाऱ्या मंडळींच्या बरोबर राहायचं आणि म्हणून कुठेही जिल्ह्यात असो अनेक वर्ष त्यांनी एस टी मधनं प्रवास केला. हा प्रवास करत असताना खरं जसं स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांची राजकीय कारकीर्द ही भिलोडी वांगी मतदारसंघ तत्कालीन आणि पलूस कडेगावमध्ये सुरू झाली, त्याबरोबरच आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंनी हे साहेबांना या ठिकाणी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा एक मानस मनामध्ये घेतला. भाऊ सुरुवातीपासूनच साहेबांबरोबर राहिले. एक साहेबांचे सुद्धा जीवापाड सहकारी आणि जिव्हाळा कदम साहेबांनी त्यांच्यावर आयुष्यभर ठेवला. भाऊंचं तेवढं नितांत प्रेम, आदर, जिव्हाळा हा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांबाबतीत राहिला. ज्यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाचा एक निर्णय घ्यायचा होता तर आदरणीय साहेबांनी आणि मोहनदादांनी एका क्षणात कुठलाही विचार न करता काँग्रेस पक्षाच्या विचाराशी निष्ठावंत असणाऱ्या जिल्ह्यातला कोण व्यक्ती आहे आणि नितांत निष्ठा असणारी कोण व्यक्ती आहे तर लगेच एका क्षणात आनंदराव मोहितेंचं नाव त्यांच्या डोळ्यासमोर आलं होतं. आनंद आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंनी त्यांच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा हा संपूर्ण जिल्हा पिंजून काढला. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठका भाऊ घेत होते आणि म्हणूनच साहेबांनी सुद्धा हे सगळं त्यांचं काम, त्यांची धडपड ही पाहून त्यांना एम I D सीवर संचालक केलं. राहुरी विद्यापीठावर त्यांना काम करण्याची संचालक म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि या सगळ्या कामांमध्ये भाऊ हिरिरीने सहभागी व्हायचे. मला आठवतं मुंबईत सुद्धा अनेकदा उद्योग खात्याच्या एम I D सीच्या बैठका होत असताना भाऊ येऊन सर्वसामान्य लोकांना महाराष्ट्रात एम I D C कडनं काय अपेक्षित आहे या बाबतीत सुद्धा आपले विचार तिथे मांडत होते. कृषी विद्यापीठात सुद्धा आवर्जून तिथे भाऊ प्रवास करत असताना तिथे सुद्धा कृषी खात्यातील तिथल्या अधिकाऱ्यांशी, तिथल्या प्राध्यापकांशी चर्चा करून नवनवं काय चाललंय कृषी क्षेत्रामध्ये ह्याचं या ठिकाणी आज संशोधन करून त्या ठिकाणी भाऊ जिल्ह्यामध्ये आपल्याला काय आणता येईल हे पाहत होते. आनंदराव मोहिते भाऊ खरं तर त्यांना अनेक लोकांना आठवत असेल, त्यांच्या चालण्याची एक स्पीड फार होती. मला आठवतं या ठिकाणी ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर मी आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांच्या आशीर्वादाने काम करायला सुरुवात केली. जसा जसा माझा भाऊंचा सहवास वाढत गेला, मी भिलोडीत एकदा आलो असताना आम्ही सगळी पायी चालत होतो, परंतु भाऊ आमच्या सर्वांच्या पुढे होते आणि आम्ही सगळी मागे होतो. एवढं त्यांना चालण्याचा नाद होता, एवढी आवड होती आणि अशा वेगाने भाऊ चालायचे की एका तरण्या माणसाला सुद्धा ते या ठिकाणी लाजवेल असे ते चालत होते. भाऊंनी खूप या ठिकाणी भिलोडी गावासाठी, या संपूर्ण पलूस तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आयुष्यभर खूप काम केलं. माणसं जोडली, या परिसरातलं नाव त्यांनी जिल्ह्यातून या ठिकाणी महाराष्ट्रावर नेण्याचं काम केलं. आणि खरी निष्ठा, खरी प्रामाणिकपणा काय असतं याचं एक अत्यंत मूलभूत उदाहरण, एक आदर्श उदाहरण म्हणजे आनंदराव मोहिते भाऊ आहे.
माझ्याशी सुद्धा फार जवळ एक जवळचा संबंध आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंचा राहिला. एक वडीलकीच्या स्थानाने मी त्यांच्याकडे सातत्याने पाहत होतो आणि एक वडीलधारी म्हणून तेही मला मार्गदर्शन सल्ला देत होते. ज्या ज्या क्षणाला कुठलाही मोठा असा प्रसंग असेल, फोन करून भेटून ते मला सांगायचे की विश्वजित, हे आपल्याला करायला पाहिजे, अशा पद्धतीने जायला पाहिजे. आणि त्यांचा सल्ला हा निश्चितपणे माझ्या जीवनामध्ये फार महत्वाचा मला या ठिकाणी ठरायचा. आज आनंदराव मोहिते भाऊ यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातली दोन्ही त्यांची मुलं, एक वकील आहेत, एक आपल्या संस्थेत काम काम उत्तम करतात, त्यांच्या कन्या आहेत आणि पुढची पिढी आज भाऊंचा हा विचारांचा वारसा या ठिकाणी जोपासण्यासाठी या गावात आणि या परिसरात चांगलं काम करतायत. निश्चितपणे आनंदराव मोहिते भाऊंसारखी माणसं आता ह्या सध्याच्या काळात आणि परिस्थितीत मिळणं फार कठीण आहे. भाऊंनी ज्या पद्धतीने सर्वस्व काँग्रेस पक्षासाठी, कदम कुटुंबासाठी दिलं, त्याची जाण आणि भान निश्चितपणे आम्हाला आयुष्यभर राहील. मी एवढंच सांगेल की आपल्या जिल्ह्यातला एक गांधीवादी विचाराचा, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा एक अत्यंत मोठा हिरा आपण सगळे या प्रसंगामध्ये गमवून बसलेलो आहोत. ही पोकळी न भरून येणारी आहे, परंतु भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पिढीने निश्चितपणे एक त्यांच्या दृष्टीने त्यांच्या नावाला साजेल असं कार्य पुढे चालू ठेवावं अशी माझी एक इच्छा मी व्यक्त करतो. या दुःखद प्रसंगाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, भारती विद्यापीठ आणि भारती विद्यापीठ विश्वविद्यालय व डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना आणि पलूस कडेगावच्या तमाम जनतेच्या वतीने मी आदरणीय स्वर्गीय आनंदराव मोहिते भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती दे अशी ईश्वराला प्रार्थना करतो.